भिवंडी वाडा मनोर हा रस्ता अक्षरशः दुर्दशेच्या अवस्थेत आहे. या रस्त्यावरनं प्रवास करणं आता मुश्किल झालेलं आहे. शासनाला एक विनंती आहे, तुम्ही वारंवार निधी मंजूर करताय, टेंडर काढताय, पैसे खर्च करताय, मात्र एकही खड्डा भरला जात नाही, थातूर मातूर कामं केली जातात. हा रस्ता जर चांगला व्हावा अशी तुमची जर प्रामाणिक इच्छा असेल तर एकच काम करा, तुमचे जे लाडके ठेकेदार आहेत त्या लाडक्या ठेकेदारांसाठी एकदाच हजार दोन हजार पाच हजार कोटीचं एखादं टेंडर काढा, ते त्याच्या घशात घाला, त्याची बोगस बिलं काढा, आमची त्याबाबत कुठल्याही प्रकारची तक्रार असणार नाही. आता दुसरं एक टेंडर हे खास रस्त्यासाठी काढा, एका चांगल्या प्रामाणिक ठेकेदाराला ते काम द्या आणि ते रस्ते करून घ्या. कारण आत्ताची अवस्था ही अत्यंत वाईट आहे, लोक संतप्त आहेत, रस्त्यावरनं प्रवास करणं कठीण आहे. तुम्ही जे ठेकेदार पोचतायत त्यांच्यासाठी म्हणून टेंडर काढतायत, इस्टिमेट रेटला त्यांनाच पुन्हा पुन्हा ते टेंडर तुम्ही देता आहात. त्याच्यामुळे हा सगळा खेळ करण्यापेक्षा महिन्या दोन महिन्यातून एक खड्डा भरण्याचं टेंडर काढण्यापेक्षा एकदाच हजार दोन हजार पाच कोटी रुपये त्या ठेकेदाराला देऊन टाका, म्हणजे कायमचा विषय संपेल आणि आमच्या लोकांचा प्रवास हा सुखकर होईल. कारण प्रामाणिक अनेक ठेकेदार आहेत, त्या ठेकेदारांना तुम्ही कुठल्याही प्रकारचा ठेका देत नाहीयेत आणि जे बोगस ठेकेदार आहेत, लुटारू ठेकेदार आहेत, त्यांना बोगस बिलं काढण्यासाठीच ही टेंडर तुम्ही काढताय. हे सगळं थांबवलं पाहिजे आणि किमान या रस्त्यावर तुम्ही प्रवास करून अनुभव घेतला पाहिजे की वाडा भिवंडी रस्त्याची अवस्था काय आहे आणि तो रस्ता प्रामाणिकपणे व्हावा असं वाटत असेल तर या चोर ठेकेदारांना आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना बाजूला करून एखादा प्रामाणिक अधिकारी आणि प्रामाणिक ठेकेदार या रस्त्यासाठी नेमावा, हीच तुम्हाला विनंती आहे.